नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे गेले 2 दिवस पत्रकार परिषदांच्या माध्यमातून जनतेसमोर विषय मांडण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे त्यांच्याकडे विधिमंडळाचं व्यासपीठ उपलब्ध असतानासुद्धा पत्रकार परिषदांच्या माध्यमातून ते जनतेशी संवाद साधतायत. काल त्यांनी महायुती सरकारवर शरसंधान केलं. मुद्दा होता मंत्रिमंडळ विस्ताराचा. सत्ताधारी पक्षातील काही आमदार आपल्या संपर्कात आहेत अशा प्रकारचा दावा उद्धव ठाकरे यांनी केला आणि नंतर काही तासातच स्वतः उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस यांच्याशी संपर्क साधायला त्यांच्या दालनात गेले, त्यांची त्यांनी गाठभेट घेतली. शरद पवारसुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटणार आहेत अशी चर्चा आज दिवसभर सुरू होती. महाविकास आघाडीतले 2 पक्ष आणि त्या 2 पक्षांचे नेते सत्ताधारी पक्षाच्या प्रमुख नेत्यांशी गाठीभेटी करतायत, परंतु या संपूर्ण चित्रामधून काँग्रेस गायब झालेली दिसते. काँग्रेस नेते कोणाला भेटतायत किंवा भेटत नाहीत अशा प्रकारची कोणतीही चर्चा सुरू नसल्यामुळे काँग्रेस नेत्यांची चिंता वाढलेली आहे. एका बाजूला सत्ताधारी पक्षातल्या नेत्यांशी विरोधी बाकांवरचे नेते गाठीभेटी करतायत आणि दुसऱ्या बाजूला दावा करतायत की सत्ताधारी पक्षातले काही आमदार आमच्या संपर्कात आहेत. राजकारणामध्ये खरे दावे केलेच पाहिजे अशी कोणावर सक्ती नाही आहे, परंतु दावे करताना ते दावे किमान विनोदी वाटू नये याची काळजी प्रत्येक नेत्यांनी घेतली पाहिजे. नवी दिल्लीतील तालकटोरा स्टेडियमवर 21 फेब्रुवारी ते 23 फेब्रुवारी असे 3 दिवस अखिल भारतीय साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी शरद पवारांची निवड करण्यात आलेली आहे. या संमेलनाचं निमंत्रण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देण्यासाठी शरद पवार आज त्यांची गाठभेट घेणार आहेत अशा प्रकारची चर्चा माध्यमांमध्ये आज सुरू होती. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे दावा करतात की शिवसेनेचे काही नाराज आमदार आपल्या संपर्कात आहेत. ते दावा करतात की राष्ट्रवादी शपचे नेते छगन भुजबळ हे नियमित आपल्याशी संवाद साधत असतात. हा दावा केल्यानंतर काही तासात उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जातात, त्यांच्याबरोबर चर्चा करतात. या सगळ्या घडामोडींचा अर्थ एकच आहे, राजकारणात सगळं काही सत्ता मिळवण्यासाठी, सत्तेसाठी सुरू असतं आणि जे सत्तेत नसतात ते किमान सत्तेची थोडीशी ऊब आपल्याला मिळावी याच्यासाठी प्रयत्न करत असतात. उद्धव ठाकरे सध्या तशाच प्रयत्नात आहेत. सत्तेच्या या उभेचं महत्त्व शरद पवारांना चांगल्या प्रकारे ठाऊक आहे. गेली 10 वर्षे केंद्रामध्ये NDAची सत्ता आहे. नरेंद्र मोदी सत्तेच्या सर्वोच्च सोपानावर विराजमान आहेत. या काळामध्ये शरद पवार विरोधी कॅम्पमध्ये राहिलेले आहेत, परंतु विरोधी कॅम्पमध्ये असतानासुद्धा शरद पवारांनी कायम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी संपर्क राखला. त्यांच्याबरोबर शेतकऱ्यांच्या विषयावर, साखरेच्या विषयावर, कधी सहकाराच्या विषयावर चर्चा केली. या समस्यातून मार्ग काढण्यासाठी त्यांनी पंतप्रधानांची मदत मागितली. आता साहित्याचं निमित्त करून शरद पवार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटणार आहेत. त्यांना दिल्लीत आयोजित करण्यात आलेल्या साहित्य संमेलनाचं निमंत्रण देणार आहेत. सत्तेची ऊब जर समजून घ्यायची असेल तर थंडी म्हणजे काय हे समजून घेण्याची गरज आहे. थंडी म्हणजे उष्णतेचा अभाव. राजकारण्यांना ही उष्णता आणि ऊर्जा कायम सत्तेतून मिळत असते आणि या उबेच्या अभावी कुडकुडून आपला बर्फ होऊ नये म्हणून त्यांची सतत धडपड सुरू असते. शरद पवार यांच्यासारखे नेते हे जाणून असतात आणि कायम सत्तेच्या संपर्कात राहण्याचा त्यांचा जो प्रयत्न असतो तो याच कारणामुळे. उत्तर भारतामध्ये या डिसेंबरच्या महिन्यामध्ये कडाक्याची थंडी पडलेली असते आणि थंडी पळवण्यासाठी लोकांनी ठिकठिकाणी शेकोट्या पेटवलेल्या असतात. शेकोट्या पेटवून लोक या शेकोटीवर हात शेकत असतात. समजा तुम्ही शेकोटी पेटवलेली नाही आहे, परंतु दुसऱ्याने पेटवलेल्या शेकोटीवर हात शेकण्याची तुमची इच्छा आहे, तुम्ही शेकू शकता जर शेकोटी पेटवणाऱ्याने तुम्हाला त्याची परवानगी दिली तर. शरद पवार या प्रकारामध्ये माहीर आहेत. दुसऱ्याने पेटवलेल्या शेकोटीवर शरद पवारांनी यापूर्वीसुद्धा अनेकदा हात शेकलेले आहेत. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची काल जी नागपुरामध्ये गाठभेट झाली त्याच्यामुळे अनेकांच्या भुवया आश्चर्याने उंचावल्या आणि त्याचं कारण स्पष्ट आहे. गेली अनेक वर्ष सामनाच्या माध्यमातून, पत्रकार परिषदांच्या माध्यमातून, भाषणाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस यांना शिवसेनेने म्हणजे उबाठा शिवसेनेने कायम लक्ष केलेलं आहे. त्यांच्यावर अत्यंत अनर्गल टीका केलेली आहे. हे रिलेशन इतकं फाटलं होतं की शपथविधीचं निमंत्रण असूनसुद्धा उद्धव ठाकरे शपथविधी सोहळ्याकडे फिरकले नाहीत आणि तेच उद्धव ठाकरे अचानक सुसंस्कृत झाले आणि राज्यामध्ये सुसंस्कृत राजकारण सुरू करण्यासाठी अचानक नागपूरमध्ये जाऊन त्यांनी देवेंद्र फडणवीस यांची गाठभेट घेतली. कालची भेट हा उद्धव ठाकरे यांचा नाईलाज होता. उद्धव ठाकरे यांना फडणवीस यांच्या भेटीला जाणं भाग पडलं होतं, परंतु मनातला अहंकार आणि विखार कुठे संपलेला आहे आणि या विखारचा निचरा तोपर्यंत होत राहणार जोपर्यंत हा संपुष्टात येत नाही. तो निचरा सामनामधून करण्यात आला. पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य करण्यात आलं. पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेऊन भाजपच्या नेत्यांना टार्गेट करण्यात आलं आणि त्यांच्यावर अनर्गल टीका करण्यात आली. ठाकरे अशी दुतोंडी भूमिका का घेत आहेत असा प्रश्न अनेकांना पडला असेल, परंतु हे काही फार मोठं गूढ नाही आहे. याची कारणं महायुती सरकारच्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये दडलेली आहेत. या कार्यकाळामध्ये मुंबई महानगरपालिकेतील भ्रष्टाचार खणून काढण्यासाठी सरकारने SITची स्थापना केलेली आहे. भाजप नेते नितेश राणे यांनी सातत्याने दिशा सालियन आणि सुशांत सिंगचं प्रकरण लावून धरलेलं आहे. मविआ सरकारच्या काळामध्ये घडलेला परिवहन घोटाळा, एंटालिया प्रकरण, सचिन वाझे प्रकरण अशी अनेक प्रकरणं आहेत जी ठाकरेंच्या बुडाशी येण्याची शक्यता आहे आणि ती येऊ नयेत म्हणून एकदा देवेंद्र फडणवीसांना भेटावं आणि त्यांना सलाम ठोकून यावा असा सल्ला बहुधा त्यांना कोणीतरी दिला असावा. हा सल्ला शिरोधार्य मानून उद्धव ठाकरे फडणवीसांना जाऊन भेटून आले. त्यांच्यासोबत त्यांचे चिरंजीव होते, उबाठा शिवसेनेचे काही नेते होते. बंद दाराआड फडणवीसांना सलाम ठोकून ठाकरे आणि त्यांचं शिष्टमंडळ परत आलं. हा ठाकरेंचा नवा पवित्रा आहे. बंद दाराआड लोटांगण आणि बाहेर रणांगण. सत्तेच्या सावलीची गरज ठाकरेंना सुद्धा आहे हेच या घटनाक्रमातून उघड होतं, परंतु ठाकरे हे मान्य करायला मात्र कधीही तयार होणार नाहीत. इथे सवाल निर्माण होतो ठाकरेंच्या दाव्याबद्दल. ठाकरे जो दावा करतायत की सत्ताधारी शिवसेनेचे काही आमदार आपल्या संपर्कामध्ये आहेत, अधेमध्ये जर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना सत्तेच्या सावलीची, सत्तेच्या उभेची गरज वाटत असेल तर जे सत्तेच्या उभेचा आधीच आस्वाद घेत आहेत ते शिवसेनेचे आमदार उद्धव ठाकरे यांच्याशी संपर्क का साधतील, त्यांच्याकडे का जातील? मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याकडे जर एक कृपेचा छोटासा कटाक्ष जरी टाकला तरी मतदारसंघामध्ये त्यांचं भलं होऊ शकतं. अशा परिस्थितीमध्ये ते उद्धव ठाकरे यांच्याशी हातमिळवणी करण्याचा विचार तरी का करतील? ते नाराज जरी असले तरी ते सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत. उद्धव ठाकरे यांच्याकडे जाऊन त्यांना काय मिळणार? आणि उद्धव ठाकरे यांनी अनेकदा जाहीरपणे असं सांगितलं आहे की आपले हात रिकामे आहेत, तुम्हाला देण्यासारखं माझ्याकडे काहीही नाही आहे. आणि असेही ठाकरे घेण्यासाठी प्रसिद्ध आहेत, देण्यासाठी अजिबातच नाही आहेत. ठाकरेंच्या या दाव्यानंतर शिवसेनेने थेट त्यांना आव्हान दिलेलं आहे, हिंमत असेल तर जे तुमच्या संपर्कात आहेत त्यांची नावं जाहीर करा. मंत्रिमंडळ विस्तारानंतर तानाजी सावंत, विजय शिवतारे, नरेंद्र भोंडेकर या शिवसेनेच्या आमदारांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केलेली आहे, थयथयाट केलेलं आहे. परंतु नाराज असले तरी ते उद्धव ठाकरे यांच्याकडे येण्याची अजिबात शक्यता नाही आहे. उलट उद्धव ठाकरे यांच्याकडे जे 20 आमदार आहेत त्यापैकी अनेक आमदार आज देवेंद्र फडणवीस आणि Eknath Shinde यांच्याकडे डोळे लावून बसलेले आहेत. ज्या दिवशी त्यांचा 2/3 आकडा पूर्ण होईल त्या दिवशी हे 2/3 म्हणजे 14 आमदार महायुतीकडे उडी मारताना दिसतील आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे त्यावेळी फक्त बघत बसण्याव्यतिरिक्त दुसरा कोणताही उपाय नसेल. तुलनेने शरद पवार खूप धूर्त आहेत, हुशार आहेत, ते शांत बसलेले आहेत. 2-3 दिवस त्यांनी मारकडवाडी प्रकरणी होहल्ला निर्माण करण्याचा प्रयत्न केला, चर्चा घडवली, वस्तादाचा नवा डाव अशा प्रकारे वातावरण निर्मिती करण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न केला. काही प्रमाणात तो यशस्वीसुद्धा झाला आणि त्याच्यानंतर शरद पवार शांत बसले. आता छगन भुजबळ उच्चाराने महायुती सरकारमधल्या नेत्यांच्या विरोधात बोंब ठोकतायत, परंतु शरद पवार शांत आहेत. शरद पवार अजिबात दावा करत नाहीत की भुजबळ आपल्या संपर्कामध्ये आहेत, काही आमदार आपल्या संपर्कामध्ये आहेत. शरद पवार शांत बसलेले आहेत, कारण त्यांना माहिती आहे की सगळ्यांना ओढ असते सत्तेच्या उभेची. शरद पवार स्वतः त्या उभेच्या शोधात आहेत, त्याच्यामुळे आमदार आपल्या संपर्कात आहेत अशा प्रकारचा फाजील दावा शरद पवारांनी अजूनही केलेला नाही आहे. आणि त्यामुळेच उद्धव ठाकरे यांनी असे अनेक गुण शरद पवारांकडून शिकण्यासारखे आहेत, जे अनेक वर्ष संपर्कात असूनसुद्धा त्यांना शिकता आलेले नाही आहेत. हा सगळा घटनाक्रम काँग्रेस नेते अत्यंत शांतपणे पाहताना दिसत आहेत. ना ते फडणवीसांच्या गाठीभेटी घेत ना नरेंद्र मोदी यांच्या. Nana Patole तर देवेंद्र फडणवीस यांच्या गाठीभेटींची आवश्यकतासुद्धा नाही आहे. दोघांचं नातं इतकं घट्ट आहे, दोघांची अंडरस्टँडिंग, दोघांचे संबंध अत्यंत मधुर आहेत. न बोलता कार्यभाग साधून घेण्याची कला Nana Patole यांना उत्तमरित्या साध्य झालेली आहे. काही लोक न बोलता करून घेतात, काही लोक बोलून सगळ्या प्रकारावर पाणी ओततात. वायफळ बडबड करून आपण सत्ता गमावली याचं भान उद्धव ठाकरेंना नाही आहे आणि त्याच्यामुळे आजसुद्धा ते तोंडाला आवर घालू शकत नाहीत. सतत बडबडत राहतात. संजय राऊत यांचा कित्ता उद्धव ठाकरे गिरवत आहेत. अर्थात आपण काय करू शकतो? आपण फक्त प्रार्थना करू शकतो की देव उद्धव ठाकरे यांचं भलं करो. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास येथेच थांबतोय. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.